नमस्कार, रयतेच्या दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या ह्या कार्यक्रमातून करून घेतो, ज्याला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मंडळी, त्याच अनुषंगाने मागच्या भागासाठी सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. अनेकांचे आम्हाला मेसेजेस आलेले आहेत, कारण ह्या सगळ्यांना आम्ही जे स्टार्टअप दाखवले ना, ते स्टार्टअप खूप आवडलेले आहेत. आणि शासन प्रशासनाचा सुद्धा यामागची हीच भूमिका किंवा हीच भावना आहे की प्रत्येकामध्ये ना काहीतरी एक नाविन्यपूर्ण संकल्पना असतात. त्या संकल्पना जर का साकारल्या गेल्या ना तर अनेकांचा फायदा होऊ शकतो आणि त्यासाठी शासन आणि प्रशासनाकडून मदत दिली जाते, आधार दिला जातो. आणि या बाबतीतली संपूर्ण माहिती आपण मागच्या भागामध्ये जाणून घेतली. अशाच प्रकारची वेगवेगळ्या विषयांवरची माहिती जर का तुम्हाला हवी असेल ना तर रयतेचा दरबारचा प्रत्येक एपिसोड आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे. त्यासाठी एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार. रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवडेल, अतिशय प्रेरक असाच आपला आजचा विषय आहे. आणि गतिमान प्रशासनाबरोबरच लोकाभिमुख उपक्रम घ्या आणि तेही शंभर दिवसामध्ये, असं आवाहन आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरांनी सर्व जिल्ह्यांना केलं आहे.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र रा राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी आमच्या दोन व्हिडिओ कॉन्फरन्सेसद्वारे बैठका घेऊन आम्हाला सांगितलं की तुम्ही शंभर दिवसांचा लोकाभिमुख होऊन लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही सर्वांनी अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा. त्यासाठी त्यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तसं आवाहनही केलं.
आणि या आवाहनाला सांगली जिल्ह्याने खूप सुंदर प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे सरांनी अनेक लोकाभिमुख उपक्रम आयोजित केले आहेत. आणि नुसते कार्यक्रमच नाही तर या उपक्रमांचा जनतेला शंभर टक्के फायदा होईल याची खातरजमाही करण्यात येत आहे. त्यासाठी नोंदी, माहिती, पाठपुरावाही करण्यात येते. अगदी प्रथमोपचारांपासून ते गॅस सिलेंडरला आग लागली तर काय करायचं या बाबतीतलेही उपाय सुचवण्यात आलेले आहेत. या जाणीव जागृतीपासून विविध उपक्रम राबवले जाते आणि या प्रत्येक कार्यक्रमामध्ये वृक्षांचं जतन संवर्धन अधोरेखित करण्यात येत आहे.
कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात वृक्षांना पाणी घालण्यापासून करण्यात येत आहे. मंडळी, शासन प्रशासनाचा कारभार सक्षमपणे चालवणाऱ्या घटकांना गौरवण्याचा कार्यक्रम नुकताच सांगलीमध्ये पार पडला.
गतिमानता प्रशासनाच्या अनुषंगाने मला आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक अधिकाऱ्याला वाटतं की मी खूप चांगलं कामकाज करत आहे आणि माझ्या कामाचं कुठेतरी एक रिलेटिव्ह मूल्यमापन पण झालं पाहिजे. एक वैयक्तिक मूल्यमापन असतं, परंतु उदाहरणार्थ आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तेरा तहसीलदार आहेत, तर तेरा तहसीलदारांना वाटतं की मी वैयक्तिकरित्या चांगलं काम करतो, पण इतर ते इतर जणांच्या मानाने मी माझी प्रगती किती आहे, माझी क्रमवारी काय आहे, याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये उत्सुकता असते आणि ह्या उत्सुकतेपोटी ते अनेकदा कामकाज करत असतात, परंतु आपली नक्की स्थान काय आहे हे त्यांना कळत नाही. अनेक उपजिल्हाधिकारी आहेत जे भूमी संपादनाचं कामकाज करत असतात, त्यांनाही आपलं रिलेटिव्ह मेरिट कळत नसतं. तर माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये तेरा तहसीलदार आहेत जे फील्डवर आहेत, माझ्याकडे पाच प्रांत अधिकारी आहेत, माझ्याकडे अकरा मुख्याधिकारी आहेत आणि त्यामुळे या सर्वांचं वार्षिक परफॉर्मन्सच्या आधारे मी रँकिंग केलं आणि पहिले तीन अधिकाऱ्यांचा मी सत्कारही केला. आणि त्याच्यातून मला असं सांगायचं आपल्याला की खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या.
कुठल्याही कामाची दखल घेऊन त्यांना जर का शाबासकी दिली ना तर त्याचे सकारात्मक परिणाम होतात आणि हाच आपला रयतेचा दरबारचाही उद्देश आहे. त्यातूनच सांगली जिल्ह्यातल्या तेरा तहसीलदार, पाच प्रांताधिकारी, अकरा मुख्याधिकारी यांचं रँकिंग केलं गेलं, त्यांना पुरस्कार देण्यात आले आणि महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमासाठी सर्वांच्या कुटुंबियांनाही सहभागी करून घेण्यात आलं होतं.
लोकांच्या खरंच त्यावेळेस समजलं की जमीन देताना त्यांना आपली स्वतःची जमीन एकदम काळजाचा तुकडा असल्यासारखी असते आणि ती देताना किती त्रास होतो. त्यांची वेगवेगळ्या वेगवेगळ्या मागण्या असतात आणि त्या अडीअडचणी सोडवत असताना त्यांच्याबरोबर मी विविध बैठका घेऊन त्या सोडवल्या. जॉईंट मेजरमेंट झाल्यानंतर देखील पुढचं कामकाज जेव्हा प्रत्यक्ष करायचं होतं त्यावेळेस मात्र प्रचंड विरोध झाला आणि ते काम करत असताना त्या कालावधीमध्ये आपले आत्ताचे जिल्हाधिकारी महोदय हजर झाले आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये कामाचं सुरुवात झाली, प्रत्यक्ष काम करायचं. आणि ते करत असताना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध मिटिंग घेतल्या आणि त्या मिटिंगमध्ये one to one one to one त्यांचे प्रश्न सोडवले आणि हे रस्त्याचं कामकाज पूर्ण करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं खूप मोठं योगदान आहे.
मंडळी, कुठल्याही यशामध्ये आपल्या कुटुंबाचा प्रचंड मोठा वाटा असतो आणि म्हणूनच आपण कुटुंबाची दखल घेणं हे क्रमप्राप्त असतं. आणि त्याच अनुषंगानं कुटुंबियांचा कृतज्ञतापूर्वक सन्मान करणारा एक हृदय कार्यक्रमही सांगलीमध्ये झाला. अवयवदात्यांच्या वारसांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम होता. अवयवदानाची चळवळ व्हावी ही अपेक्षा होती. अवयवदानामुळे अनेकांची आयुष्य फुलली आणि हीच भावना अवयवदात्यांच्या कुटुंबियांनी बोलून दाखवली.
पण मी एवढंच म्हणणार की देवानं आम्हाला ही संधी दिली म्हणून आम्ही म्हणजे लय आभारी आहे देवाचा. आणि आमचे पप्पा जिथं आहे तिथं सुखी राहू देत. त्यांनी सात लोकांना जीवदान दिले, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही आहे. आणि त्यांनी जिथं आहेत म्हणजे ह्याच्यामुळं भरपूर लोकांना जीवदान मिळाले, यामुळं देवाचं खूप खूप आभार मानते मी.
Thank you की मला इथं बोलण्याची संधी दिली. ॲक्च्युली माझ्या माझे पप्पा शिक्षण विस्तार अधिकारी होते आणि त्यांनी आयुष्यभर इतरांची मदतच केलेली आहे. मी या कल्पनेची आहे की ऑर्गन डोनेट करण्यापेक्षा ऑर्गन एक्सेप्टर जे असतात त्यांना ह्या गोष्टीचा फार आनंद होतो की मला मिळालं आहे. म्हणजे जे प्रतीक्षेत असतात त्यांना माहिती असतं की मिळण्याचा आनंद काय आहे. आणि मला इतकंच म्हणायचं आहे सर की जी ॲम्ब्युलन्स आहे जी आम्हाला प्रोव्हाइड केली जाते तर ती फ्री असावी आणि जी प्रोसेस आहे ती फार लेंदी आहे. म्हणजे मी त्या गोष्टीला फेस केलं बट माझी माझी फॅमिली नाही करू शकत किंवा अदर जे इतकं इथे लोकं आलेले आहेत त्यांचीही करू शकत नाही. तर माझं इतकंच म्हणणं आहे की ती थोडीशी प्रोसेस कमी वेळात व्हावी, म्हणजे जेणेकरून मी सांगताना लोकांना सांगणार की नाही लगेच होतंय तर आपण लगेच डोनेट करू शकतो, तर याच्यासाठी फक्त प्रयत्न करावेत, इतकंच माझं म्हणणं आहे.
थोडीशी अशी अडचण आहे असं मला वाटतं की नेत्रदान करताना किंवा अवयवदान करताना आधी कल्पना द्यावी लागते, पण अशा काही घटना घडतात की ज्यावेळी आधी कल्पना द्यायची नसते. म्हणजे थोडक्यात उदाहरण म्हणजे अपघात झाला आहे त्यावेळी आधी कल्पना कोणाला द्यायच्या? ज्यावेळी ती घटना घडली त्यावेळी आमासनी नातेवाईकांना, वारसांना जे असतील त्यांना ते अवयवदान करायचे. त्यावेळी अवयवदान करायचं आम्ही इच्छा व्यक्त केल्यावर आमासनी कळवलं जाते, तुम्ही आधी सूचना दिल्या का, त्यावेळी आम्ही ते अवयव घेऊ शकतो, नाहीतर आम्ही घेऊ शकत नाही, असं बोललं जातं. तसं ते होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
आमचे आत्तापर्यंत दोनशे त्र्याऐंशी डोळे किंवा नेत्रदान, त्यानंतर अकरा त्वचादान आणि पाच देहदान झालेले आहे. कदम साहेबाला माहीत आहे, आमचं एक देहदान होता होता थांबलं. <laughs> कशामुळं थांबलं ते जरा टाईम लिमिट संपल्यामुळं, हे पण त्याला माहीत आहे. फक्त एक महत्त्वाची अडचण, यामध्ये प्रामुख्यानं येते ती म्हणजे डेथ सर्टिफिकेट.
अवयवदानाबाबतची सांगलीची वस्तुस्थिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सांगितली.
आपणाला ज्यावेळी ज्या व्यक्तीचा मेंदू मृत झाला होता तो ग्रीन कॉरिडॉर सर आपण आपल्या एस पींच्या त्यावेळच्या कलेक्टर सरांच्या महोदयांच्या मदतीनं आपण केला आणि आपण ह्या चार रुग्णांचे जे मेंदू मृत होते त्यांची सर आपण हृदय, फुफ्फुस, लिव्हर, किडनी आणि नेत्र हे सर आपण अवयवदान त्यांचं केलं. आणि सर आनंदाची गोष्ट आहे की त्या अवयवांचं प्रत्यार्पण होऊन सर एका व्यक्तीकडून तीन ते चार लोकांना जीवदान मिळालं. एवढं चांगलं काम आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आणि आमचे ऑर्गन डोनेशनचे अविनाश शिंदे असतील यांच्या माध्यमातून आम्ही केलं.
प्रिय व्यक्ती गमावल्याचं डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून अवयवदानाचा निर्णय तडीस नेणं खूप अवघड असतं. अर्थात त्यासाठी समन्वयकांची गरज असते.
हे अवेअरनेस आता व्हायला लागलं आहे, काम भरपूर व्हायला लागलं आहे, पण अजूनही झालं पाहिजे असं मला वाटतंय. सगळ्या माणसांना या सगळ्या गोष्टींची जेव्हा मृत्यूच्या आधीच कल्पना असते की बाबा असं काहीतरी असतं, तेव्हा अशा प्रसंगात डोंगरा एवढं दुःख कोसळलेलं असतं या सगळ्या फॅमिलीजवर. हा निर्णय घेणं अजिबात सोपं नाही आहे. आज मोदानी फॅमिलीच्या तीन छोट्या छोट्या मुली तेव्हा जेव्हा डोनेशन झालं त्या तयार झाल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या वडिलांचं हृदय दुसऱ्या व्यक्तीच्या हृदयात धडधडणार आहे आणि ते जिवंत असणार आहे. काय भावना आहे ही.
याच कार्यक्रमामध्ये आठ वर्षाचा छोटा समर्थ सुद्धा आला होता. त्याच्यावर ओपन हार्ट सर्जरी झाली आहे, तीही शासकीय योजनांमधून. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी अशोक काकडे सरांच्या प्रयत्नातून पंचवीस बालकांच्या हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या. समर्थाच्या वडिलांनी या प्रसंगी आपल्या भावना बोलून दाखवल्या.
आमच्या बाळाला हार्टचा हे हे होता आणि त्याला त्रास पण भरपूर होत होता आणि ते ऑपरेशन करण्याची लय हे होती, गरज होती आणि आमची आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे आम्हाला ते काय भार सोसत नव्हता एवढं म्हणजे ऑपरेशनचा. तरी आपले जिल्हाध्यक्ष हे आपले कलेक्टर साहेब अशोकजी काकडे सर यांच्या सहकार्याने आमचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं.
छोट्या समर्थला पुढे जाऊन पोलीस व्हायचंय, जे आता सहज शक्य आहे, कारण आता शासन आणि प्रशासन त्याच्याबरोबर आहे.
अवयवदान करणारे जी लोकं होती त्यांचे वारस यांना नेहमी मनामध्ये असं वाटत असतं की माझ्या नात्यातल्या लोका व्यक्तीने अवयवदान केलं, त्याच्यामुळे काही जणांना दृष्टी मिळाली, काही जणांना इतर शरीरातले काही अवयव मिळाले, काही जणांना त्वचा मिळालेली असते. आणि मला असं वाटतं की हे अत्यंत संवेदनशील असा विषय आहे. ज्यांनी ज्यांनी अवयवदान केलेलं आहे त्यांच्या नातेवाईकांचा आम्ही या निमित्ताने जिल्हा मुख्यालयामध्ये आमच्या नियोजन सभागृहामध्ये या सर्व नातेवाईकांचा सत्कार केला आणि त्याच्यामुळे त्यांच्या अत्यंत संमिश्र भावना होत्या. या सर्वांना एक आनंद झाला की ज्यांनी ज्यांनी हा त्याग केलेला आहे ते सर्व आज आजही त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा वेगवेगळ्या रूपाने मानवतेची सेवा करत आहेत, व्यक्तींची सेवा करत आहेत. त्याचबरोबर ही चळवळ म्हणून आम्ही रुज रुजवण्यासाठी आम्ही विशेषतः ज्यांना ज्यांना नेत्रदान करायचं आहे किंवा अवयवदान करायचं आहे तर त्यांच्यासाठी एक ॲप पण तयार केलेला आहे आणि त्या ॲपद्वारे आम्ही वि विविध ठिकाणी नोंदणी करत आहोत.
आपल्या जीवलगांच्या आठवणींबरोबरच त्याच्या शरीराचा भाग कोणाचं तरी जीवन फुलवत आहे ही भावना खूप मोठी आहे. जीवलगांचं अस्तित्व आपण त्यातून अनुभवू शकतो. मरावे परी अवयवरूपी उरावे ही उक्ती इथे सार्थ ठरते आहे. मंडळी, सांगलीतला अजून एक सुंदर उपक्रम नुकताच पार पडला, घरेलू कामगारांचं आरोग्य तपासणी शिबिर.
सांगली जिल्ह्यामध्ये साधारणतः साडेसात हजार घरेलू महिला आहेत. घरेलू महिला म्हणजे ज्या महिला आपापल्या घरी येऊन घरकाम करतात, धुनी भांडी करतात, कपडे धुतात, हे ह्या सगळ्या महिला आहेत की ज्या सकाळी आठ वाजेपासून ते रात्री स सात वाजेपर्यंत या वेगवेगळ्या घरी जाऊन त्या घरांची घरांमध्ये मदत करत असतात आणि त्यातून मिळणाऱ्या अल्पशा उत्पन्नावर स्वतःचा चरितार्थ चालवत असतात. या महिलांचं वैशिष्ट्य असं की ह्यांच्यामुळे खरं तर आपण पाहिलं तर या भगिनी आहेत आपल्या आणि ह्यांच्यामुळे आपली घरं स्वच्छ राहतात, संपूर्ण घराची साफसफाई करायची जबाबदारी त्या घेतात. त्याचबरोबर पो गडबड असेल तर चपात्या पोळ्या लाटून देणे, भाजी दे करणे हे सुद्धा कामकाज करतात, धुनी भांडी सगळी करतात आणि वर इतर जे काही काही छोटंफार काम असेल ते सुद्धा ते करतात. अनेकदा वयोवृद्ध लोकांशी थोड्याफार गप्पा मारतात, मारून त्यांचा वेळ त्यांचंही त्यांनाही समाधान देतात. या भगिनींचं दुर्दैवाने टाईम शेड्यूलच असं असतं की प्रत्येक ठिकाणी त्या गेल्या नाहीत तर एक एमर्जन्सी तयार होईल आणि ही एमर्जन्सी होऊ नये यासाठी त्या सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या धावाधाव करत असतात. ह्याच्यात त्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणून का आमच्या इथूनच्या कामगार विभाग, आरोग्य विभाग, महानगरपालिके पालिक महानगरपालिका आणि धर्मदाय आयुक्त आम्ही यांना सर्वांना मी एकत्र केलं. पालकमंत्री महोदय आणि मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्हा घरेलू महिला आरोग्य तपासणी अभियानाला आजपासून सुरुवात केली.
मंडळी, या शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सांगली जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय आणि आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर भरवण्यात आलं होतं.
संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, शरीरमाध्यम खलु धर्म साधनम.
शरीर आपली जे सगळी धर्माची साधना, कर्तव्याची साधना ही शरीराच्या माध्यमातून होते आणि त्याच्यामुळे आपलं शरीर सुदृढ राहावं यासाठी जिल्हा प्रशासनाने माननीय मुख्यमंत्री यांचा जो शंभर दिवसांचा गतिमान प्रशासकीय कार्यक्रम उपक्रम होता त्याच्या अंतर्गत आम्ही हा केलेला आहे. हा उपक्रम आम्ही फक्त शहरात केला नाही तर ग्रामीण भागातल्या सगळ्या रुग्णालयांमध्येही केलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला जिल्हा परिषदेचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं आहे, महानगरपालिकेचंही सहकार्य मिळालं आहे, सिव्हिल सर्जन डीन यांचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं आहे आणि असिस्टंट कमिशनर लेबर ह्यांच्या विभागाचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं आहे. आपल्या सर्वांना आजच्या या कार्यक्रमाच्या दिनी शुभेच्छा देतो आणि शेवट करताना एवढंच सांगतो, हे आपलं आजचा दिवस आहे पहिला दिवस आहे. यानंतर खऱ्या अर्थाने आपले आरोग्य विभागाचे कर्मचारी लक्षात ठेवा, आपला फॉलोअप फार महत्त्वाचा आहे आणि तो फॉलोअप आपण भविष्यात ठेवू आणि दसऱ्याला आपल्याला त्याचे रिपोर्ट्स रिझल्ट देता आले पाहिजेत.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. घरेलू कामगार या घटकाची आपण दखल घ्यायलाच पाहिजे, कारण या घटकामुळे आपली घरं स्वच्छ राहतात, जेवण मिळतं, इतरही खूप मदत होत असते.
माननीय कलेक्टरांनी कल्पना मांडली की हा एक वर्ग असा आहे की जो वर्ग दिवसाला तीन तीन चार चार पाच पाच घरी भांडी घासायला जा, कपडे धुवायला जा, ज्येष्ठ म्हणजे घरातल्या म्हाताऱ्यांची सेवा करायला जा, मुलांचं करायला जा, मुलांना शाळेत सोडायला जा, असं एका अर्थाने एक कुटुंब चालायला खूप मदत करणारा हा वर्ग आहे. आणि एका घरी करून पुरत नाही, आर्थिक परिस्थिती अशी असते की दोन घरं, तीन घरं, चार घरं करायची असतात. तर त्या वर्गाला दिवसभर पाण्यामध्ये काम करायला लागणं, बऱ्याच वेळेला दिवसभर घाणीमध्ये काम करायला लागणं, या सगळ्यातून आणि विश्रांती नाही, पुरेसं खाणं नाही, खूप प्रकारचे आजार सुरू झालेले असतात. आणि मग ते कुठेतरी वयाच्या चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर व्यक्त व्हायला लागतं. मग कंबर दुखायला लागते. मग एकमेकीला सांगतो आपण, कंबर भयंकर दुखते, अरे दुखते तर जाऊन डॉक्टरला विचार ना की शरीरामध्ये काही जीवनसत्व कमी झाले आहेत का, मग त्याला वेळ नसतो. आणि म्हणून ही चांगली कल्पना आहे. फक्त कलेक्टरांना आणि जिल्ह्याची तीन प्रकारची आरोग्य व्यवस्था जी आहे, सिव्हिल सर्जन, डीन आणि महानगरपालिका, यांना मी असं सुचवेन की अशी अनेक शिबिरं होतात, निष्कर्षही निघतो, पुढे काही होत नाही. तर मी तुम्हाला ह्यासाठी एक ॲडिशनल चॅरिटी कमिशनर बसले आहेत, त्या अनेक हॉस्पिटलना आग्रह धरतील की हे तुमचं काम आहे, तुम्ही करा, तर मी तुम्हाला ॲडिशनल काही निधी देतो.
शासनाच्या विविध विभागांबरोबरच धर्मादाय आयुक्त कार्यालयाचा ह्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग होता.
आजचं हे शिबिर जे आहे ते माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या संकल्पनेतून झालेलं आहे आणि अतिशय उत्तम अशी संकल्पना आहे. खूप शॉर्ट पिरियडमध्ये, कमीत कमी वेळामध्ये हे आयोजित करण्यात आलेलं आहे, पण उत्कृष्ट आयोजन झालेलं आहे. माननीय पालकमंत्री साहेब पण आता येऊन गेले, त्यांनी आपल्याला उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि आजचं हे जे आरोग्य शिबिर आहे ह्या हे खास आपण घरेलू कामगार म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी आपण ठेवलेलं आहे, तर आपण जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा.
मंडळी, सांगली आणि मिरज या दोन्ही ठिकाणी हे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या दोन्ही ठिकाणी प्रचंड गर्दी होती. निरनिराळ्या तपासण्या करण्यासाठी ह्या ताया उत्सुक होत्या. डॉक्टरला दाखवलं, त्यांनी आम्हाला औषधही दिली असं यांनी आम्हाला सांगितलं.
कंबर दुखतंय सर.
होय.
हे हे पाय दार दार वाढतंय रात्री.
मग काय करत होतात?
हे हा शेतच काम.
काय करत होतात मग? होय ना, तसंच करत होतात ना.
काय करायचं मग, अंगावर काढायचं.
मग आता पण फायदा आहे ना?
हम्म.
औषधं दिली?
हा, गोळ्या दिल्यात. काय दुड गुडघा जरा दुखतंय जरा, कंबर जरा असं होतेच म्हणता ना, येऊन गोळे तीन घेतले.
गोळे पण दिल्या ते चेक करून
गोळे एक अलंब बाईकने दिल्या, गोळे दिल्या चार चार नमुने गोळे दिले.
किती दिवस घ्यायचे?
संध्याकाळी सकाळी जेवणावर,
हो
जेव जेवण नंतरच घ्या म्हणतात.
जेवण केल्यावर, जेवण केल्यावर
होय
गोळा औषधी टूब दिल्या ते
होय.
हा
टूब दिल्या दिल्या ते असं.
हीच किंमत.
वा. स्त्री शक्तीची ही सार्थ रूपं आहेत. प्रचंड काबाड कष्ट ह्या साऱ्या जणी उपसत असतात, प्रसंगी नवऱ्याचा मार खात असतात आणि हे जे यांचं काम असतं ना, हे तीनशे पासष्ट दिवस चालू असतं. त्यातूनच कुठे आजारपण आलं ना तर त्या आजारपणाला सुद्धा त्या नाकारत असतात. अनेक वेदना, दुःख, मानहानी, शरीर कष्ट या साऱ्या जणी झेलतात ते फक्त आपल्या मुलाबाळांसाठी. आणि म्हणूनच ह्या शिबिराचं आयोजन वैशिष्ट्यपूर्णच होतं.
ह्या सर्वांनी सक्रिय पाठिंबा दिला. सक्रिय याचा अर्थ असा की आज कॅम्प्समध्ये त्यांचे डॉक्टर्स आहेत आणि त्याचबरोबर आमचं असे ठरलेलं आहे की शक्यतो प्रत्येक हॉस्पिटलला प्रत्येक पेशंट तपासल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः आपण सिरियस आजार असलेले, अत्यंत तातडीने दक्षता घेणारे व्हेरी सिरियस आजार असलेले, मॉडरेट सिरियस आणि हेल्दी अशा चार कॅटेगरीमध्ये प्रत्येक पेशंटची आम्ही विभागणी करणार आहोत. आणि जे व्हेरी सिरियस आणि सिरियस कॅटेगरीतले जे पेशंट्स आहेत त्यांच्यावर आम्ही पर्सनल मॉनिटरिंग करणार आहोत. धर्मदाय रुग्णालयाची एकोणतीस रुग्णालय आणि त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य अभियानामधली आमची साधारणतः चाळीस रुग्णालय, या सर्वांकडे आम्ही हे पेशंट्स मोफत तपासणीसाठी आणि सेवा शुश्रूषासाठी पाठवणार आहोत. त्यांच्यावरचे सगळे सर्जरी जरी करायची असेल तर ती मोफत केली जाणार आहे आणि यासाठी या सगळ्या हॉस्पिटल्सने आम्हाला सहकार्य करायचं मान्यही केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमचं अभियान एका दिवसापुरतं नाही, आम्ही दर पंधरा दिवसानंतर याचा आढावा घेत घेत तो पेशंट पूर्णपणे बरा झाला आहे की नाही याचं आम्ही आढावा घेत घेत चार महिने आम्ही हे राबवणार आहोत. आणि दसऱ्याला वाईटाचा चांगल्या वाईटाचा नाश होतो आणि चांगल्याचा विजय होतो, तसं या आजाराचा नाश या चार महिन्यामध्ये करून दसऱ्याच्या दिवशी चांगल्या ठणठणीत झालेल्या आमच्या या भगिनी आहेत, ज्या घरोघरी घरेलू कामगार म्हणून काम करतात, तर त्यांना उत्तम आरोग्य लाभलं आहे हे पाहण्यासाठी आम्ही दसऱ्याचा दिवस निवडलेला आहे. तर सांगायचं म्हणजे तात्पर्य असं आहे की या चार महिन्यामध्ये आम्ही त्यांचा फॉलोअप करणार आहोत. ग्राम धर्मदाय रुग्णालय आणि महात्मा फुले जन आरोग्य अभियानांतर्गत निवडलेल्या रुग्णालयांमार्फत आम्ही त्यांची पूर्णपणे ट्रीटमेंट करणार आहोत.
आम्हाला आमच्या मुलांना शिकवायचं आहे, त्यांना सुखी करायचं आहे आणि आम्हाला नातवंड सुद्धा बघायचेत.
सुदृढ आयुष्य जगायचं ही इच्छा त्या भगिनींची पण आहे, पण दुर्दैवाने स्वतःकडे त्यांना वेळ देता येत नव्हता, म्हणून आम्ही हे सगळं केलेलं आहे. मला खरंच ह्याच्यातही चांगलं वाटतं की धर्मदाय आयुक्तांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आपल्याला एवढंच सांगतो की त्या काही भगिनीशी मी बोललो तेव्हा ते मला म्हणाले आई की जी काय औषधं असतील ते आम्ही घेऊ, ऑपरेशन वगैरे काय लागलं तर ते पण आम्ही करू, आमची खरंच ऐपत नाही, आम्हाला या रुग्णालयामध्ये चांगली सेवा मिळावी हे तर त्याचंही आश्वासन मी त्यांना दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते माहिती की खरंच आम्हाला आमच्या मुलांना शिकवायचं आहे, त्यांना मोठं करायचं आहे आणि आम्हाला आमच्या मुलांची लग्न लावून आम्हाला नातवंड पाहिजे आहेत. तर त्यांना आम्ही सांगितलं की या निमित्ताने आपण हा नक्कीच प्रयत्न करू. तुमच्या या भावना आहेत त्या आमच्याही भावना आहेत. शेवटी महाराष्ट्र एक राज्य आहे, आपण सगळे एका कुटुंबाचे भाग आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत. सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही हे छोटे छोटे उपक्रम सुरू केले आहेत जे लोकाभिमुख आहेत.
तथास्तु, तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत आणि त्यासाठी शासन प्रशासन तुमच्यासाठी आधाराला आहे हा विश्वास तुमचा वृद्धिंगत होऊ दे. आणि त्याबरोबरच सांगली जिल्ह्यासारखे इतर ठिकाणीही असेच उपक्रम राबवण्यात येऊ दे, हीच आमची मनोकामना. त्याच अनुषंगाने आपला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला सांगा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे रयतेचा दरबार ॲट जीमेल डॉट कॉम. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही माहिती असेल, प्रश्न असतील, सूचना असतील तर तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवा. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री नऊ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुन्हा प्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी आठ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्र नऊ, शनिवार सकाळ आठ हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होत आहेत किंवा होऊ शकतात. हा मात्र त्यासाठी रयतेचा दरबारचा प्रत्येक एपिसोड आपण बघायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.